टायपिंग होतं ना सगळं.
आता नाही टायपिंग होत. ये.
नाही.
टायपिंग तर नाही होत आता. आता लोक हे बघणार.
एवढं गरम होत आहे, निवांत आलं तरी गरम व्हायला. कोणाचा बाजार आहे सगळा आहे. बोजवाळा सारबाळा.
हा.
बोजवाळा. हा म्हणलं नाही पेमेंट बाबा तुझं तर बघ तिकडे म्हणलं.
हम्म. मग काय म्हणला?
तो म्हणतो जागेत चाललंय ते बघ तू तिकडे जागा, तू तिकडे बघ, आपण नको सांगू.
कोणत्या जागेत कोणत्या?
ते म्हणलं जागा पाहिजे त्याला, ते ते हे नाही हरिवरून केलेलं.
हा हा.
त्याला म्हणलं ते नक्सन जागा देतो म्हणलं, ते नऊ आलं पैसे घे न घेव साईडला कुठं बसतो त्याचं व्याज गेलं गाडीच्या गाडीत म्हणलं.
चला, सर्वांचं live मध्ये स्वागत आहे.
तुझं लय अवघड काम आहे. मी कुठं थांबतो ते बटन बंद करा ना.
नित्य दादा स्वागत आहे live मध्ये. क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. जय भीम भाऊजी, तुम्हाला एक क्रांतिकारी जय भीम. निलेश दादा आलेत का? निलेश दादा स्वागत आहे live मध्ये. सर्वांनी चहा पाणी झाला का? सर्वांनी कमेंट करा. निलेश दादा सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद. निलेश दादा डीपी बदलला काय तुम्ही? जय भीम जय शिवराय. सपोर्ट कमेंट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नित्य दादा आणि निलेश दादा चहा पाणी झाला का तुमचा? निलेश दादा चहा चहा पाणी झाला का?
चला सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नितेश दादा चहा झाला का? मंगे दादा आलेले आहेत. अशोक दादा चहा पाणी झाला का? हो झालेला आहे. निले दादा I D बदलली होती का आत्ता? मंगे दादा पण आलेले आहेत. मंगे दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. निले दादा I D बदलून आलता तुम्ही, आम्हाला कळलं होतं. <laughs> निले दादा सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. निले दादा चहा झाला का तुमचा? चला सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पटापटा कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. मंगे दादा सपोर्ट कमेंट करतायत, मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. निलेश दादा हा आता थोडा वेळ टाइमपास म्हणून लाईव्ह घेत आहेत. साडेनऊ वाजता लाईव्ह घेणार आहे मी नक्की.
आणि तुम्ही एक कमेंट टाकलेले आहे, सर परशा नाही मंगे दादा आलेले आहेत. बरोबर आहेत, मंगे दादाच होते ते आपले. आणि त्यांचा एक लॉंग व्हिडिओ पण बनवलेला आहे. निले दादा लॉंग व्हिडिओ पण बघा तुम्ही. मंगे दादाचा लॉंग व्हिडिओ आता अपलोड करणार आहे थोड्या वेळानंतर मी, तर तुम्ही पण व्हिडिओ पहा आणि कमेंट करा आपला मंगे दादा किती छान पोहतोय. <laughs> नक्कीच तुम्ही कमेंट करा. चला सर्वांना बाय बाय. आणि सर्वांनी आज साडेनऊ वाजता आपल्या live उपस्थित राहावा, कारण मला एक आता व्हिडिओ अपलोड करायचा आहे, तर त्याला वेळ कमी भेटणार आहे. तर चला बाय बाय. आणि मंगेश दादा पण आपल्यासाठी सपोर्ट कमेंट करत आहे, मनापासून धन्यवाद. <laughs> धन्यवाद धन्यवाद. चला सर्वांचं live खूप खूप स्वागत आहे. चला सर्व आता लाईव्ह बंद करत आहे मी. तर संध्याकाळी निले दादा संध्याकाळी साडेनऊ वाजता या live, बाय बाय करा इमोजी टाकून. आणि निले दादा बाय बाय बायची इमोजी टाका. आता लाईव्ह बंद करतोय, कारण आपल्याला आज एवढा वेळ नाही आज लाईव्ह इथे घेण्यासाठी. तर ठीक सं संध्याकाळी साडेनऊच्या लाईव्हमध्ये आपण भेटू पुन्हा एकदा. निले दादा म्हणतात का चालले सर? आओ मंगेश दादांचा एक व्हिडिओ बनवलेला आहे विहिरीमध्ये पोहताना, तो अपलोड करायचा आहे आणि तो व्हिडिओ अपलोड करताना आपल्याला बराच वेळ लागणार आहे. निले दादा चहा पाणी झाला का नाही तुमचा? गजेंद्र दादा आलेले आहेत. गजेंद्र दादा म्हणतात क्रांतिकारी सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ माता रमाई, जय महाराष्ट्र भाऊ. तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. गजेंद्र दादा live आला तुम्ही, स्वागत आहे तुमचं. निले दादा म्हणतात ओके ओके. गजेंद्र दादा म्हणतात झाला का चहा पाणी भाऊ? चहा पाणी नाही झाला अजून, चहा पाणी करायला चाललेलो आहे आणि आता लाईव्ह बंद करणार आहे गजेंद्र दादा. आज संध्याकाळी तुमच्या लाईव्ह तुम्ही कामावर दिसताय बहुतेक. गजेंद्र दादा दादा झाला का चहा? नाही झाला अजून, तर चहा करायला जाणार आहे. लाईक डन केलं, मनापासून धन्यवाद. निले दादा बाय म्हणतायत. गजानन दादा पण आलेले आहेत. गजानन दादा जय श्रीराम तुम्हाला.
गजानन दादा, गजेंद्र दादा, निलय दादा, सर्वांनी आज साडेनऊ वाजता live या. आता live बंद करणार आहे मी, कारण मला एक व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तर गजानन गजानन दादा संध्याकाळी साडेनऊच्या live तुम्ही या. गजेंद्र दादा तुम्ही live आलात, खूप छान वाटलं, कारण तुमचा आवाज खूपच छान आहे आणि मस्त आहे. निलय दादा बाय बाय, सर्वांना बाय बाय करतो. चला आपण भेटू पुन्हा एकदा. हा गजानन दादा साडेनऊच्या live या. आपली लाईव्हची लाईव्ह टाईम तुम्हाला माहिती आहे, संध्याकाळी साडेनऊ वाजता आपली लाईव्ह फिक्स असते या. आता काय आपण लाईव्ह घेत नाही जास्त वेळ, तर आता बंद करताय आपण. तर चला सर्वांना बाय बाय.